एक बॅलन्स पोर्टफोलिओ कशा पद्धतीने बनवू शकतो हे तुम्हाला माहिती आहे का? वॉरेन बफेट सर सांगतात की never put all eggs in one basket. ही जर स्ट्रॅटर्जी तुम्ही समजून घेतली की आपली जी गुंतवणूक आहे ती पूर्णपणे एका शेअर्समध्ये टाकू नका. जर तो शेअर कोसळला तर आपली सगळी गुंतवणूक खाली कोसळू शकते. मग याला तुम्ही काय करू शकता की आपली जी पण गुंतवणूक आहे त्याच्या 100%चे काही पार्ट्स करू शकतात. 20%च्या हिशोबाने समजा 5 पार्ट केले, जसं जशा पद्धतीने तुम्हाला पार्ट करता येईल आणि त्याच्यात जे टॉप सेक्टर्स आहेत मग ते सेक्टर्स निवडा. IT sector असेल, ऑटो सेक्टर असेल, फार्मा सेक्टर असेल, त्याच्यानंतर बँकिंग अँड फायनान्स सेक्टर असेल, इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टर असेल, असे सेक्टर्स निवडा आणि त्याचे जे टॉप प्लेयर्स आहेत त्याच्यामध्ये जर तुम्ही गुंतवणूक करायला शिकलात तर तुमचा पोर्टफोलिओ नक्कीच बॅलन्स होईल आणि एखादं सेक्टर पडत असेल तर त्याचा इम्पॅक्ट तुमच्या संपूर्ण पोर्टफोलिओवरती कधीच येणार नाही. अशा पद्धतीने जर आपण इन्व्हेस्टमेंट केली तर त्याला म्हणतात एक बॅलन्स पोर्टफोलिओ. अशाच स्टॉक मार्केटशी रिलेटेड महत्वाच्या गोष्टींसाठी तुम्ही आम्हाला फॉलो सुद्धा करू शकता. धन्यवाद.